DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पिपंळद शिवारात बिबट्याचा धुमाकूळ, कुत्र्यावर हल्ला, नागरिकांत भीतीचं वातावरण. पिपंळद ता. 16 ऑक्टोबर. पिपंळद शिवारातील शेतकरी भाऊसाहेब थोरात यांच्या शेतात बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केल्याची घटना उघडकीस आली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सदर घटना युवराज ठोंबरे यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दशरथ नाना ठाकरे यांना कळवली. त्यानंतर सकाळी दशरथ ठाकरे यांनी ऋषी तासकर, ऋषीं टोपे यांच्यासह घटनास्थळी भेट दिली. यावेळी वाल्मिक महाले आणि करण लोंढे उपस्थित होते. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन झाल्याची नोंद आहे. सध्या बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केला असला तरी पुढे जाऊन मानवी वस्तीवर हल्ल्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. यामुळे गावात दहशतीचं वातावरण आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर हिरापूरचे सरपंच RD Thorat, Dasharath Thackeray, युवक सरचिटणीस शांतराम बागल, विद्यार्थी तालुका अध्यक्ष ऋषीं तासकर आणि ऋषीं टोपे यांनी वनविभागाला निवेदन सादर केलं असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.
DEVRAJ NEWS Chandwad.